नमस्कार नमस्कार मित्रा, नम नमस्कार भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण वगैरे? स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ तुम्हाला. चेहऱ्यावर का बारा वाजले आहेत? <laughs> आले आल्या चालू झाले, आले आल्या चालू झाले. स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणाली तुम्हाला मी. चेहऱ्यावर बारा नाही वाजले, आत्ता लाईव्ह स्टार्ट केली मी. झालं का तुमचं जेवण वगैरे? शंकर भाऊ नमस्कार, नमस्कार भाऊ, स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. ता काय ता का म्हणजे? नमस्कार शंकर भाऊ, श्री स्वामी समर्थ भाऊ. कुठून आहात तुम्ही? नवीन आहात आमच्या लाईव्हवर, स्वागत आहे आमच्या लाईव्ह तुमचं मनापासून. Like done, thank you, thank you so much Shankar भाऊ. आणि सगळ्यांना सगळ्यांना जर शंकर हलत आहे माझा मोबाईल. नमस्कार नमस्कार शंकर भाऊ, नमस्कार. नाही अजून दहा नंतर. ओके ओके, दहाच्या नंतर जेवणार. झाले का जेवण ताई? नमस्कार नमस्कार आनंद भाऊ, नमस्कार अनंत भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हवर. तुमचं झालं का जेवण? लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा प्लीज सर्वांनी. स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. हो झालं जेवण. स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. नक्की आमचे व्हिडिओ बघा सगळ्यांनी, कमेंट्स करा व्हिडिओवरती, कसे वाटले व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.
लाईक करा, लाईव्हला लाईक करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय श्री गजानन, जय श्री गजानन शंकर भाऊ, जय श्री गजानन. कुठून आहात तुम्ही? अनंत भाऊ, आम्ही मुंबईवरून आहोत भाऊ. तुम्ही कुठून आहात आमच्या लाईव्हवर नक्की सांगा. स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं. येऊ का? इन्व्हिटेशन नाही घ्यायचं असते, यायचं असते डायरेक्ट. सांगलीकरांनो, डायरेक्ट यायचं असते मुंबईला. <laughs> इन्व्हिटेशन नाही घ्यायचं असं येऊ काय मी म्हणून. नमस्कार नमस्कार. एम एच टेन, आम्ही सांगलीकर. पूजाताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण वगैरे? सगळ्यांना स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज टायमिंग जोडले तुम्ही लाईव्ह यायचा आणि मी ऑनलाईन यायचं. हो हो. <laughs> आज म्हणाली जर काम पटापट झालं माझं, चला लाईव्हला बसूया. रोज साडे दहा वाजते, अकरा वाजते मला, म्हणून आज लवकर बसली लाईव्हला. आम्ही पंढरपूरहून आहोत. स्वागत आहे, स्वागत आहे बाबा आमच्या लाईव्हवर तुमचं मनापासून स्वागत आहे. नक्की आमच्या चॅनलला भेट द्या तुम्ही. बघा आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडतील. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा भाऊ चॅनलला. लॉंग व्हिडिओ ॲड करत होते. हो हो, चांगला आहे, चांगला आहे. अच्छा, तुम्ही आता लॉंग व्हिडिओ चालू केले का ताई? पूजा ताई, बघायला लागेल मग. आता झाले खूप कष्ट असतात म्हणून <laughs> सहज बोलून. <laughs> आता का समजलंय? आमच्या बघितले का तुम्ही लॉंग व्हिडिओ? भरपूर आहेत आमचे पण पहिल्यापासून ते आतापर्यंत व्हिडिओ भरपूर आहे आमचे स्वतःचे व्हिडिओ आहेत, बघा तुम्ही पण. तुमचे पण बघायला लागेल आता. कॉमेडी व्हिडिओ काढले काय? फर्स्ट फर्स्ट टाइम काढले काय पूजा तुम्ही बिग व्हिडिओ? पहिलाच व्हिडिओ मोठा, मस्त. बघूया मग. बघितले सगळे. ओके, मी पण बघते, थांबा मग. म्हणजे तुम्हाला आता तुमचा फर्स्ट व्हिडिओ आहे ना लॉंग व्हिडिओ, खूप कॉमेडी आहे. ओके ओके, नक्की बघेन मग. म्हणजे तुम्ही आजपासून स्टार्ट केले व्हिडिओ बनवायचे, मोठे ब्लॉग स्वतःचे आहे ना पण? नाही, फर्स्ट टाइम नाही. मग तुम्ही काढले का बिग व्हिडिओ याच्या अगोदर? पण मी बघितलीच नाही. फक्त वेळ मिळत नाही लॉंग व्हिडिओ एडिट करायला. ते तर आहे, एडिटिंग करायला किती टाइम लागते माहिती आहे, बापरे. ते तर आहे.
आमचे पण भरपूर आहे लॉंग व्हिडिओ. कॉमेडी व्हिडिओ नाही आहे, इंडिपेंडन्स डेवर आहे. ओके ओके, आमचे कॉमेडी व्हिडिओ भरपूर आहे बघा, लॉंग व्हिडिओ बघायला लागेल. चला तुमचा पण व्हिडिओ बघते मी लाईव्ह झाल्यावर, कमेंट्स करते तुम्हाला नक्की बघा. <laughs> मग कसं केले पंधरा ऑगस्ट साजरा कसं केले पूजाताई? हॅलो पूजाताई म्हणतायत रुपेश भाऊ. बघितलंय आल्या आल्या पूजाताईला हॅलो, मला नाही, मला काय हाहीच नाही रिस्पेक्ट, का हाहीच नाही माझा. रुपेश भाऊ नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र सर्वांना. नमस्कार नमस्कार. सॉरी, नमस्कार अतुल भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. अतुल भाऊ तुम्ही नवीन नवीन आहात आमच्या लाईव्हवर, स्वागत आहे भाऊ. तुमचे सगळे वेडे बघित वेडे बघितले मी, फक्त कमेंट करायचे विसरते. ओके ओके, म्हणजे तुम्ही सगळे वेडे बघितले आमचे व्हिडिओ. ओके ओके, नमस्कार रुपेश दादा करतात पूजाताई. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आपले अतुल भाऊ म्हणतात आहे. रवी भाऊ नमस्कार नमस्कार, मला सपोर्ट करा. हो नक्की सपोर्ट करा आपल्या रवी भाऊला पण सर्वांनी. पूजाताई तुम्ही आमचा ट्रेनचा व्हिडिओ बघितला काय? पूजाताई माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का? ओके रुपेश भाऊ तुम्ही अगोदर पूजाताईंच्या चॅनलला सबस्क्राईब केलात का आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलात काय? व्हिडिओ तर एकही पाहत नाही आमचे, कमेंट्स तर नसतात तुमचे. रुपेश भाऊचे एकही कमेंट्स नाही आहे आमच्या व्हिडिओवरती आतापर्यंत. सब आणि लाईक केले आहे ताई, thank you Atul भाऊ, तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हवर मनापासून. भाऊ कुठून आहात तुम्ही नक्की सांगा भाऊ, कुठे राहता आपण ताई? अतुल भाऊ आम्ही मुंबईला राहतो भाऊ, आणि आपण कुठून कनेक्ट आमच्या लाईव्हवर नक्की सांगा. स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं मनापासून. ट्रेनचा व्हिडिओ बघून तर लय हसलो. <laughs> कमेंट्स करा कमेंट्स. पूजाताई प्लीज मला सपोर्ट करा. पूजाताई हे बघा माझ्या लाईव्हवर येऊन बघा, सपोर्ट करा सपोर्ट करा करतात आहे. मी एक छत्रपती संभाजीनगर. ओके ओके भाऊ, आपण छत्रपती संभाजीनगरात स्वागत आहे भाऊ आमच्या लाईव्हवर तुमचं मनापासून. काशी सगळे डू डुलत होते. <laughs> मग ट्रेनमध्ये हलतात ना असे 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 असे. <laughs> जगा जगात जर्मनी आणि भारतात परभणी. <laughs> हो हो. झाले का जेवण सर्वांचं विचारतात अतुल भाऊ आपले. हो रुपेश भाऊ, हो हो नक्की सपोर्ट करेन रुपेश भाऊंना पण सगळे.
रुपेश भाऊ, अजून मला तुम्ही कमेंट्स केले नाही, मी पण तुमच्या चॅनलला भेट दिली असती. माझ्या एकाही व्हिडिओला तुमच्या कमेंट्स नाही आतापर्यंत, मग मी कसं भेट देऊ तुम्हाला सांगा. आहेत की गेले रुपेश भाऊ? तुम्ही कोकणचे आहे का? हो, मी नाही कोकणचे, अतुल भाऊ माझे मिस्टर आहेत कोकणचे, मी सोलापूरची आहे. माझे मिस्टर आहेत कोकणचे. चला भेटू परत, फोन चार्ज करते. हो हो, चालेल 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 पूजाताई, आणि thank you so much लाईव्हला आल्याबद्दल. ओके अतुल भाऊ, एडिट करत बसलेले खूप वेळ लागला. ओके, तुम्ही करता का एडिट? दाजी करत नाही, तुम्ही करता एडिट? सोलापूरचे चादरी फेमस आहे ना? <laughs> हा हा, सोलापूरची चादरी फेमस आहे अतुल भाऊ. सोलापूरची चादरी फेमस आहे आणि कोकणचं फणस आंबे <laughs> खाजू. ताई तुम्ही इंस्टाग्रामवर आहे का? इंस्टाग्रामवर मी नाही आहे सध्याला तर. गाव कोणते सांगा. राहुल गायकवाड, नम राहुल पवार, नमस्कार नमस्कार भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. गाव कोणते? आमचं गाव सिंधुदुर्ग आहे भाऊ, कोकण. रत्नागिरी खूप छान आहे कोकणमध्ये. हो हो, रत्नागिरी खूप छान आहे. <laughs> पूर्ण कोकणच छान आहे. फेसबुकवर आहे का? नाही, मी फेसबुक पण नाही, इन्स्टावरती आमचे व्हिडिओ आहेत तर नक्की बघा, पण आम्ही इन्स्टावर पण जास्त व्हिडिओ टाकत नाही आता. Like thank you thank you Rahul भाऊ, आणि स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं मनापासून. नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या प्लीज सर्वांनी, बघा आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात तुमचे आव तुम्हाला आवडतील. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा प्लीज सर्वांनी चॅनलला.
यूट्यूबवर बघतो मग व्हिडिओ. हो हो, नक्की बघा, यूट्यूबवरच बघा. शेअर करा आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त. अजून ज्यांना माहिती नाही आमच्या चॅनलबद्दल त्यांना शेअर करा व्हिडिओ. ओके, लाईक, कमेंट आणि शेअर. धन्यवाद धन्यवाद. सबस्क्राईब पण नक्की करा आणि बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे आमचे येणारे सगळे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील व्हिडिओचे. Okay, thank you thank you so much Atul भाऊ. Okay okay. काय विचारताय अतुल भाऊ? नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असेल तर कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला सर्वांनी. तुमचे लव्ह मॅरेज की अरेंज? <laughs> आमचं लव्ह मॅरेज आहे अतुल भाऊ. <laughs> बघा ना, माझे मिस्टर कोकणचे आहे, मी सोलापूरची आहे, ते कोकणी आहेत. लव्ह मॅरेज आमचं.
<laughs> मी सोलापूरची म्हणजे माझ्या मम्मी पप्पाचं गाव सोलापूर आहे. माझा जन्म मुंबईतच आहे. मी प्रॉपर मुं मुंबईचीच आहे. हे कोकणचे आहेत. हे पण मुंबईला राहतात, त्यांच्या आत्याकडे राहतात ते लग्नाच्या अगोदर. राग आला असेल तर नाही, राग कशाला येणार याच्यात? <laughs> राग कशाला येणार? राग नाही आला मला. आता सगळे विचारणारच ना आता. मिस्टर कोकणचे आहे आणि मी सोलापूरचे, मग विचारणारच, प्रश्न पडणारच लोकांना. जसं तुम्हाला पण पडला प्रश्न, विचारले, त्यात काय झालं? <laughs> तुम्हाला डायरेक्ट विचारलं नाही हो, अजून कितीतरी भावंड माझ्या लाईव्हवर आम्हाला विचारलेत. सगळ्यांना सांगितलंय आम्ही, असं काही नाही. <laughs> काही नाही, काही नाही, राग बीग काही नाही. येतात माझे भावंड, विचारतात, आम्ही सांगतो, अजून काही नाही. <laughs> राग कशाला मानायचा याच्यात? फक्त आम्हाला सपोर्ट करत राहा असेच, आमचे व्हिडिओ बघा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा चॅनलला, बस सपोर्ट करत राहा Nitesh parab चॅनलला सर्वांनी. बरं, तुम्ही मनमोकळ्या गप्पा मारता गुड. <laughs> आज लाईव्हवर लवकर बसले तर कोण येत नाही, उशिरा बसते त्या बोलतात उशिरा का बसते लाईव्हवर. म्हणून मी रोज दहा वाजता बसते लाईव्हला, आज लवकर बसली लाईव्हला. आज कोणच नाही येत आहे लाईव्हला, सुट्टी असून कोण येत नाही लाईव्हवर. रोज दहा वाजता बसते तर सगळे येऊन बोलतात एवढा उशिरा का बसतात लाईव्हवर आणि खूप छान असतात. Thank you, thank you Atul भाऊ, thank you so much.
हा ना, बघा सगळं भावंड अजून आले नाही लाईव्हवर माझे. मी रोज दहा साडेदहाला बसते, तर येऊन बोलतात की इतक्या लेट का बसते लाईव्हवर, घाणेरडे कमेंट्स करायला येतात ना. मग आज लवकर बसले तर कोण नाही येत आहे. दररोज दहा वाजता, हो दररोज दहा वाजता बसते ना. तर हे बाकीचे लोक जे येतात ना माझ्या भावंड, ते म्हणतात की एवढं लेट नका घेऊ लाईव्ह. आज लवकर बसले मी लाईव्हला, तर कोण येत नाही आता लाईव्हला. म्हणून आता विचार करते लाईव्ह जरा बंद करू आणि थोडा टायमाने येते परत. <laughs> ओके ओके, चला मग धन धन्यवाद अतुल भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. नक्की आमचे व्हिडिओ बघा, सगळ्या व्हिडिओवरती कमेंट्स करा आणि सांगा कसे वाटले व्हिडिओ. आता मी लाईव्ह ठेवते, थोडा टायमाने येते, साडेनऊ दहा वाजेपर्यंत येते परत मी लाईव्हला. चला बाय मग सगळ्यांना, परत येते दहा दहा वाजता या परत लाईव्हला सगळे. Okay okay, thank you so much Atul भाऊ.